44 सांगली लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 288 जत विधानसभा क्षेत्रामधील 281 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडलेली आहे. पोलिंग पार्टीज येण्यास सुरुवात झालेली आहे. जत शहरामधील एक पोलिंग पार्टी आलेली आहे, त्यांचं आम्ही आत्ताच स्वागत केलेलं आहे. अंदाजित 59 ते 60% इथपर्यंत आपली मतदानाची टक्केवारी जात आहे आणि पूर्ण जी अंतिम आकडेवारी आहे ते थोड्याच वेळात आपल्याला क्लिअर होऊन जाईल. पण सध्या जी आमच्याकडे हाती माहिती आलेली आहे त्याप्रमाणे 59% इतकं आपली आत्ताची आकडेवारी आली आणि सर्व मतदान कर्मचारी यांनी अतिशय मेहनत घेऊन प्रक्रिया व्यवस्थित पार पाडलेली आहे. त्यामुळे मी सगळ्यांचं प्रशासनाच्या वतीने आभार व्यक्त करतो.
जत तालुक्यात पहिली जे केंद्र प्रमुख आले ते थोडंसं म्हणजे कुठले?
येऊ द्या ना पुढे या. हां, केंद्राध्यक्षच बोलतील. या पुढे एक त्यांना सांगा फक्त कुठल्या केंद्रातून आलं.
केंद्र क्रमांक 126. तर सर्व प्रक्रिया पूर्ण करून आम्ही आलेलो आहोत आणि पहिली पार्टी आम्ही इथं पोहोचणारी ठरलेलो आहोत.
केंद्र तर कुठलं गाव होतं?
जतमध्ये होतं.
प्रॉपर जत.
येस.